आज ना मंडळी, जगातील 100% सर्वात सोप्या पद्धतीने आपण जिभेवर विरघळणारं थंडगार असं डेझर्ट बनवतोय. हे बनवताना आपल्याला अंड हवंय ना लोणी हवंय ना कढई, कुकर, ओव्हन काहीच नकोय. अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. सर्वप्रथम साहित्य मोजण्यासाठी मेजरिंग कप स्पूनचा सेट वापरा किंवा एखादी वाटी आणि मध्यम आकाराचा नाश्त्याचा चमचा सेट करून घ्या. एका बोलमध्ये 1/4 कप साधं रिफाईंड ऑइल घेतलं, त्यामध्ये अर्धा कप पिठी साखर घालायची आहे आणि सोबतच अर्धा कप दही घालायचं आहे. शक्यतो ताजंच दही वापरायचं, आंबट दही इथे वापरायचं नाही. आणि यामध्ये एक 7-8 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे. व्हॅनिला इसेन्स नसेल तर 1/4 टीस्पून वेलची पूड घालू शकतात. आता हे विस्क किंवा चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल, पिठी साखर, दही वगैरे सगळं छान एकत्रित मिक्स होतं. छान मिक्स करून झाल्यानंतर एक लहान चाळणी ठेवायची, त्यामध्ये अर्धा कप गहू पीठ घालायचं आहे आणि अर्धा कप मैदा घालायचा आहे. अर्धा मैदा आणि अर्ध गहू पीठ आपण वापरतोय, दोन्ही मिळून 1 कप झालेला आहे. हे चाळून घ्यायचं. चाळून घेणं कंपल्सरी आहे. लहान चाळणी नसेल तर पीठ चाळायच्या चाळणीने ताटात चाळून घ्या आणि मग यामध्ये मिक्स केलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थित एकजीव करायचं. सुरुवातीला दूध वगैरे काही न घालता दही, तेल, पिठी साखरेचं जे मिश्रण आहे त्यामध्ये आधी एकत्रित करून घ्यायचं. छान असं मी एकजीव केलं. आता यामध्ये अर्धा कप दूध घालून आपल्याला छान बॅटर तयार करायचं आहे. व्हॅनिला फ्लेवरचा आपण स्पॉन्ज cake तयार करतोय. तर इथे हे दूध रूम टेम्परेचरचं घ्यायचं, गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही वापरू शकतात. फक्त गरम करून रूम टेम्परेचरला गार झालं की मगच वापरायचं. इथे मी अर्धा कप दूध घेतलंय. थोडं थोडं दूध घालून छान बॅटर करून घेते. मला इतकं बॅटर करण्यासाठी किती दुधाची गरज पडते ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इथे मी अर्धा मैदा आणि अर्ध गहू पीठ वापरलंय. तुम्ही याऐवजी संपूर्ण मैदा वापरू शकतात किंवा मग संपूर्ण गहू पीठ वापरलं तरीही चालेल. फक्त तुम्ही संपूर्ण गहू पीठ वापरणार असाल तर त्यासोबत 3 चमचे मिल्क पावडरसुद्धा घाला. अर्धा कप दूध घालून या पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचं हे बॅटर झालंय. फक्त 1 टेबलस्पून दूध इथे मी एक्स्ट्रा घालणार आहे, म्हणजे अर्धा कप आणि 1 टेबलस्पून इतक्या दुधाची मला गरज पडली. आता आपण यामध्ये गहू पीठ वापरलंय, त्याच्या क्वालिटीनुसार 1-2 चमचे दूध आपल्याला एक्स्ट्रा लागू शकतं. तुम्ही फक्त मैदा वापरला तर अर्धा कप दुधामध्ये हे परफेक्ट बॅटर तयार होईल. या पद्धतीचं रिबीन कन्सिस्टन्सीचं बॅटर असावं. पाहू शकतात एकसारखं पडतंय, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, असंच बॅटर करायचं. पुढची तयारी करेपर्यंत फक्त 5 मिनिटं झाकून बाजूला ठेवूया. आज आपण cake तव्यावर बेक करणार आहोत, म्हणून रोजच्या वापरातला हा तवा गॅसच्या सगळ्यात लहान बर्नरवर मोठ्या आचेवर प्रीहीट करायला म्हणजे गरम करायला ठेवायचा.
आणि या पॅनमध्ये आज आपण cake बेक करून घेणार आहोत. टीन वगैरे कशाचीही गरज नाही आहे आणि स्टीलचाच पॅन आहे. तुम्हाला हवं तर नॉनस्टिक वापरू शकतात. याला मी व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये बटर पेपर ठेवला आहे, त्यालासुद्धा तेल लावून घेतलं, म्हणजे cake एकसारखा व्यवस्थित डिमोल्ड होईल. तुमच्याकडे पॅन नसेल तर तुम्ही कुकरचा डबा किंवा cake टीन वापरला तरीही चालेल. आता आपला पॅन रेडी आहे, तवा प्रीहीट झाला आहे. तोपर्यंत हे बॅटर 5 मिनटं मुरलं आहे. cake आपला स्पॉन्जी जाळीदार व्हावा म्हणून बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आपल्याला दोन्हीही वापरायचा आहे. तर इथे मी 1 टीस्पून बेकिंग पावडर घालते, 1 टीस्पून, आणि सोबतच 1/4 टीस्पून म्हणजेच पाव टीस्पून बेकिंग सोडा जो आपण भजी वगैरे करताना घालतो तो. आता भरभर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ओव्हर मिक्ससुद्धा करायचं नाही आहे, पण बेकिंग पावडर बेकिंग सोडा एकसारखं एकजीव होईल या गोष्टीची काळजी घ्यायची. बॅटरमध्ये बेकिंग पावडर बेकिंग सोडा घालण्याआधी आपला तवा चांगला गरम झालेला असावा आणि ज्या भांड्यात आपल्याला हा cake बेक करायचा आहे म्हणजे पॅनमध्ये त्याला तेलसुद्धा लावलेलं असावं. म्हणजे baking powder baking soda active असतानाच मिश्रण बेक करायला ठेवलं तर cake आपला परफेक्ट तयार होतो. एक अर्धा मिनटं मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. परफेक्ट असं हे बॅटर तयार झालं आहे व्हॅनिला स्पॉन्ज केकचं. आता आपण लगेच तेल लावलेल्या पॅनमध्ये हे काढून घेतोय. आज आपण मॅंगो मिल्क केक करतोय. छान असा पसरट आपला बेस तयार होणार, तर स्लाइससुद्धा छान होणार. पण नसेलच तुमच्याकडे तर काहीच हरकत नाही, तुम्ही टीन किंवा कुकरच्या डब्यात करू शकतात. बॅटर काढलं, 1-2 वेळा टॅप केलं, लगेच बेक करायला ठेवू. तवा पाहू शकतात धूर येईल इतका गरम झालाय. गॅस आता अगदी कमी करायचा, त्यावर हा पॅन ठेवायचा, घट्ट बसेल असं झाकण ठेवायचं, कुठूनच वाफ बाहेर यायला नको. यावर मी वजनसुद्धा ठेवणार आहे, म्हणजे एकसारखा हा बेक होईल, वाफ बाहेर येणार नाही. फक्त तुम्ही काचेचं झाकण वापरत असाल, त्याला होल असेल तर त्यामध्ये दालचिनी घाला, सॉरी लवंग घाला, जेणेकरून तो होल बंद होईल, किंवा पीठ थोडंसं लावा. वाफ यायला नको या गोष्टीची काळजी घ्या. cake बेक करताना गॅसच्या सगळ्यात लहान आकाराच्या बर्नरवरच बेक करायचा, तोही गरम झालेल्या तव्यावर अगदी कमी आचेवर. कमीत कमी 25 ते 30 मिनटं हा cake बेक होण्यासाठी लागेल किंवा थोडा जास्त वेळही लागू शकतो. मध्ये झाकण उघडून पाहायचं नाही, 25 मिनिटांनंतर चेक करू शकतात. आपला cake बेक होतोय तोपर्यंत आज आपण मॅंगो मिल्क केक करतोय. तर cake सोक करण्यासाठी किंवा त्यासाठी मँगोचं एक मिश्रण तयार करूया. आंब्याचं अर्धा लिटर गरम करून गार झालेलं दूध घेतलेलं आहे. गाई म्हशीचं कोणतंही घेऊ शकतात. गोडीसाठी इथे आपण 1/4 कप कंडेन्स मिल्क वापरतोय. कंडेन्स मिल्क नसेल तर काय वापरायचं पुढे सांगतेच. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कंडेन्स मिल्कचं प्रमाण तुम्ही तुम्हाला कसं गोड हवं आहे त्यानुसार कमी जास्त करू शकतात. तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर काय करायचं, अर्धा लिटर दुधामध्ये तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार साखर घालायची, 3 चमचे मिल्क पावडर घालायची.
दुधाला उकळी आली की कमी आचेवर एक 5 मिनटं दूध उकळून गार करायचं, तुमचं दूध तयार होणार. आज माझ्याकडे कंडेन्स मिल्क होतं तर मी तेच घातलं. हे मिश्रण जरा वेळ बाजूला ठेवू. एका मिक्सर जारमध्ये 1 कप आंब्याचा गर घ्यायचा, छान गोड असा आंबा घ्यायचा. दुधाची साय होती ती घालते किंवा 2 चमचे दूध घातलं तरीही चालेल. मिक्सरला छान ही आंब्याची प्युरी तयार करून घ्यायची, एकसारखी स्मूथ प्युरी तयार करून घ्यायची. इथे चांगला असा मस्त फ्लेवरफुल आणि गोडसर आंबा वापरायचा. हापूस, केसर असा आंबा वापरला की चव खूप छान लागते किंवा तुमच्याकडे असेल तो. ही आंब्याची प्युरी तयार करून घेतलेल्या दूध आणि कंडेन्स मिल्कच्या मिश्रणामध्ये घालायची आणि व्यवस्थित असं हे विस्कने मिक्स करून घ्यायचं किंवा तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकतात ज्यूसच्या जारमध्ये. आता एकदा आपण चाखून पाहूया गोडी कशी आहे. तर इतकं चवीला अप्रतिम लागत होतं, फक्त थोडंसं गोड कमी वाटतंय तर इथे मी कंडेन्स मिल्क वापरते. कंडेन्स मिल्क नसेल तर कसं करायचं ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. मस्त हे मँगोचं मिश्रण तयार झालं. आपला cake बेक होतोय आणि cake गार होईल तोपर्यंत त्याला आपण फ्रीजमध्ये गार होण्यासाठी ठेवून देऊया. आणि आता मी तुम्हाला cake दाखवते. तर तयार झालेलं आंब्याचं मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलं. इथे मला हा cake बेक होण्यासाठी 40 मिनटं लागले. एक 25 ते 30 मिनिटांनंतर मी एकदा झाकण उघडून टूथपिकने चेक केलं होतं. ओलं पीठ लागून निघालं होतं म्हणून अजून 10 मिनटं बेक केलं. तुमचा तवा कसा आहे, पॅन कसा आहे त्यानुसार थोडा वेळ कमी जास्त लागू शकतो. 40 ते 42 मिनिटात परफेक्ट बेक झाला. टूथपिक मी रोवून पाहिली, अगदी क्लीन निघाली, ओलं पीठ लागून आलं नाही. गॅस बंद केला. हा cake संपूर्ण गार करायचा. पंख्याखाली ठेवून करा किंवा असाच करा. मी अर्धा तास पंख्याखाली ठेवून देते, त्यानंतर गार झाला की तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आंब्याचं मिश्रणसुद्धा गार होतंय. तर मंडळी, इथे आपला व्हॅनिला स्पॉन्ज केक गार झालेला आहे आणि हे आंब्याचं जे मिश्रण तयार केलं आहे, दूध तयार केलं आहे, मँगो मिल्कशेक, ते सुद्धा गार झालं आहे. आता मी तुम्हाला cake डीमोल्ड करून दाखवते. सुरुवातीला याच्या कडा अशा सुट्या करून घ्यायच्या, एजेस लूज करायचे, वरून एखादं ताट वगैरे ठेवायचं आणि हा पॅन असा फ्लिप करायचा. कुकरचा डबा असेल किंवा टीन असेल तरीही असंच करा. परफेक्ट असा cake बेक झालाय. फक्त cake बेक झाल्यानंतर तव्यावर माझा गॅस बंद करून 5 मिनिटं राहिला म्हणून थोडासा ब्राऊन झालाय. करपलेला अजिबात नाही, नाहीतर कमेंट येतील की cake करपला. अजिबात cake करपलेला नाही आहे. गार झाल्यानंतरच डिमोल्ड करा म्हणजे परफेक्ट होईल, नाहीतर तुटण्याची शक्यता असेल. किती परफेक्ट झालाय. कोणत्याही रेसिपीमध्ये तुम्हाला व्हॅनिला स्पॉन्ज केक हवा असेल तर तुम्ही असा करू शकतात. अतिशय जाळीदार झालाय. मी याच पॅनमध्ये याला सोक करणार आहे म्हणून त्यात ठेवला, तुम्ही काठाच्या ताटात ठेवला तरीही चालेल. तयार केलेलं मँगो मिल्कशेक आतपर्यंत सोक व्हावं म्हणून असं टूथपिकने याला प्रिक करून घ्यायचं आहे. तळापर्यंत करायचं किंवा असं फोर्कने सुद्धा करू शकतात, जसं की मी फोर्कने करून घेते. टूथपिक फोर्क नसेल तर सुरीच्या पुढच्या टोकाने प्रिक करून घेतलं तरीही चालेल. एकसारखं प्रिक करून घ्या म्हणजे आतपर्यंत हे मँगो मिल्कशेक छान मुरलं जाईल आणि हा मँगो मिल्क केक चवीला अप्रतिम असा लागेल.
हे मिश्रणसुद्धा आपलं गार झालेलं आहे, यावर घालायचं. तयार केलेल्या मिश्रणापैकी अर्ध मिश्रण मी इथे घालते आणि अर्ध आपण सर्व करताना टाकण्यासाठी ठेवूया. असं हे मिश्रण घातल्यानंतर हा cake जवळजवळ 1.5-2 तास फ्रीजला सेट केला ना की परफेक्ट स्लाइस पडतात आणि जर आपण सेट नाही केला तर काय होतं ते मी पुढे सांगेलच. तर या पद्धतीने मी हे मिश्रण घातलं. जसं जसं आपण याला फ्रीजमध्ये थंड करायला ठेवू सगळं मिश्रण आतपर्यंत हे मुरलं जातं. वरतून गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप, आवडीनुसार बदामाचे काप, काजूचे काप आपण घालू शकतो. आंब्याचे कापसुद्धा घालायचे. मी सुद्धा आंब्याचे काप करून फ्रीजमध्ये ठेवले होते, पण इथे घालायचे विसरले, तुम्ही घालू शकतात. आणि होत्या म्हणून माझ्याकडे थोड्याशा सुक्या गुलाबाच्या पाकळ्या घातल्या. दिसायला किती सुंदर दिसतंय, अगदी आकर्षक मनमोहक दिसतंय. चवीलाही तितकंच मस्त लागतं. रसमलाई कशी आतपर्यंत दूध शोषलेली असते, जिभेवर विरघळते, परफेक्ट आहे. पाहुणे वगैरे आल्यास किंवा आंब्याचा सीझन संपायच्या आत नक्की करा. आता हे असंच असं फ्रीजमध्ये ठेवून 1.5-2 तास गार करायचं. माझ्याकडे वेळ कमी होता म्हणून मी 15च मिनटं सेट केलं, म्हणून हे काढताना या पीसला थोडासा क्रॅक जातोय, पण तुम्ही गार केल्यास अगदी cake कसा निघतो तसंच हे निघतं. तर छान असं कट करून घेतलं आहे आणि हा मॅंगो मिल्क केक आपण सर्व करायचा. 24 तासात तुम्ही याला संपवा फ्रीजमध्ये ठेवून, कारण आपण यावर हे मिश्रण घातलं आहे. किंवा मग स्पॉन्ज तयार करून ठेवा आणि हवं तेव्हा हे मँगो मिल्कशेक घालून गार करून सर्व करू शकतात. मस्त असा हा घरच्या घरी घरात ठेवलेल्या साहित्यात रॉयल रिच फ्लेवरचा मॅंगो मिल्क केक तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत असते. आपण टेस्ट करून पाहूया. अगदी चमचा लावताच तुटतोय, इतका सॉफ्ट झालेला आहे. चवीला अप्रतिम असा झाला होता. जो आंब्याचा फ्लेवर, व्हॅनिला एसन्सचं कॉम्बिनेशन इतकं मस्त आहे आणि cake आपला इतका जाळीदार, स्पॉन्जी परफेक्ट झाला होता ना. माझ्या म्हणण्यानुसार एकदा तरी तुम्ही जरूर ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया एक Like करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. आपलं INSTAGRAM, Facebook page आहे, तिथेसुद्धा FOLLOW करा.